मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो जबरदस्त असा टाटाचा प्लॅन, ज्याच्यामध्ये आपल्या इन्व्हेस्टमेंटला जे पंख फुटतील आणि मोठ्या प्रमाणात जे आहे मॅच्युरिटी अमाऊंट आपल्याला मिळणार आहे. टाटा म्हणजे ट्रस्ट, टाटावर आपण डोळे लावून विश्वास ठेवू शकतो असा हा जबरदस्त असा प्लॅन आणलेला आहे. बाकी टर्म इन्शुरन्समध्ये टर्म तर असते, त्याच्यामध्ये आपलं लाईफ तर सिक्युअर्ड असते, पण रिटर्न आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळत नाही. त्यामुळे सुंदर असा हा प्लॅन जो टाटाचा आहे, जो तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो, त्याला आपण बघूया आणि याच्यामधून किती मोठ्या प्रमाणात जे आहे मॅच्युरिटी अमाऊंट आपली बनते आणि कशा सुंदर पद्धतीनं जे आहे लाईफ सिक्युरिटी, त्याचं किती ॲक्सिडेंटलमध्ये किती आणि सगळ्या गोष्टी जे आहे ते मी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आपला याच्यामधला जो प्लॅन आहे टाटाचा तो म्हणजे परमरक्षा. परमरक्षा प्लॅन आपण बघणार आहे टाटाचा आणि ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करून मोठ्या प्रमाणात जे आहे म्हणजे मॅच्युरिटी आणि फ्युचर सिक्युअर्ड करू शकता. चला तर आपण तिकडे वळूया, आपण याच्यामध्ये कॅल्क्युलेट करूया. सपोज मी नाव पकडतो, याच्यामध्ये जे नेम आहे त्या ठिकाणी माझंच नाव मी त्या ठिकाणी टाकत आहे आणि सोबत जे एज जे आहे, आता माझं एज थर्टी वन आपण केलेलं आहे. सोबतच जे आहे मेल आणि त्याच्यानंतर स्मोकिंग हॅबिट जे आहे त्याच्यामध्ये नो आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये कुठलीही गोष्ट हाईड करायची नाही आहे. आपण डॉक्टर, वकील आणि त्याच्यामध्ये नवीन एक कॅटेगरी ॲड झालेली आहे फायनान्शियल ॲडवायझर, या लोकांपासून काही लपवायचं नसतं. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी स्मोकिंग हॅबिट हे टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण प्लॅन पाहत आहे, तो प्लॅन म्हणजे परमरक्षा. परमरक्षा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हे जे लाईफ कव्हर आहे, तर लाईफ कव्हर या ठिकाणी आपण एक करोड रुपये टाकूया. याच्यामध्ये सात शून्य आपल्याला घ्यायचे आहे. त्याच्यानंतर लिमिटेड पे याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रीमियम टर्म जो आहे, आपण आयुष्यभर जरी कमवत असू तरी आपल्याला प्रीमियम टर्म जो आहे तो बारा वर्ष घ्यायचा आहे. आणि पॉलिसी टर्म जो आहे जनरली आपण सेवन्टी एज पकडू तर चाळीस वर्ष मी याच्यामध्ये जे आहे पॉलिसी टर्म घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपलं या ठिकाणी जे आहे आपल्यासमोर प्लॅन हा दिसत आहे. तर आपण याच्यामध्ये बघू शकतो की याच्यामध्ये लाईफ कव्हर हे एक करोड रुपये आहे. त्याच्यानंतर ॲक्सिडेंटल डेथ हे नव्वद लाख रुपये आहे. मग आता तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की लाईफ कव्हर एक करोड आणि ॲक्सिडेंटल डेथ नव्वद लाख रुपये, तर हे कसं? तर याच्यामध्ये जर काही तसं व्हायला नाही पाहिजे, पण इन केस जर मध्ये जर एखादा इन्सिडंट जर असा घडला, एखाद्याची जर ॲक्सिडेंटमध्ये जर डेथ झाली तर तुम्हाला एक करोड प्लस नव्वद लाख, एक करोड नव्वद लाख रुपये हे तुमच्या फॅमिलीला मिळणार आहे. आता याच्यासाठी आपल्याला जो आहे प्रीमियम किती भरावा लागेल हे आपण बघणार आहे. आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो की याच्यामध्ये जो प्रीमियम एकतीस वर्षाच्या व्यक्तीसाठी आलेला आहे ब्याऐंशी हजार आठशे एकोणवीस, ब्याऐंशी हजार आठशे एकोणवीस हे आपल्याला जे आहे दरवर्षी भरायचा आहे आणि बारा वर्ष आपल्याला हे भरायचं आहे. आणि याच्यामध्ये जे आहे तर याच्यामध्ये आपण जर मॅच्युरिटी अमाऊंटचा विचार केला तर फंड व्हॅल्यू कॅल्क्युलेशनमध्ये आपण आलेलो आहोत. आणि याच्यामध्ये जे आहे की फंड व्हॅल्यू जर आपण जर पाहिली तर दहा वर्षासाठी जे आहे चौसष्ट लाख त्रेचाळीस हजार आठशे रुपये हे जे आहे याच्यामधले जे रिटर्न आहे म्युच्युअल फंडचे रिटर्न आहे आणि म्युच्युअल फंड ज्याप्रमाणे परफॉर्म करतं त्या पद्धतीनं आपल्याला हे रिटर्न या ठिकाणी मिळत आहे. तर याच्यामध्ये दहा वर्षानंतर चौसष्ट लाख रुपये आपलं जे याच्यामध्ये मॅच्युरिटी होणार आहे. हे डिपेंड आहे की मार्केट कसं परफॉर्म करतं. आता सध्याचं जर आपण जर पाहिलं तर पन्नास पर्सेंटने आपल्याला या ठिकाणी रिटर्न मिळत आहे. पण इन केसमध्ये आपण विचार करू की या ठिकाणी जर एकदम वर्स्ट केसमध्ये जर परफॉर्म जर असला मार्केटचा तरी आपण याच्यामध्ये फक्त आणि फक्त पंधरा पर्सेंट आपण या ठिकाणी सी ए जी आर पकडणार आहे आणि पंधरा पर्सेंट सी ए जी आरने आपली व्हॅल्यू किती होते हे आपण बघणार आहे. तर पंधरा पर्सेंटनेच आपण पकडलेलं आहे. आज जे आत्ताच्या कंडिशनमध्ये मार्केट फिफ्टी पर्सेंटने रिटर्न देत आहे, पण एकदम खराब कंडिशनमध्ये पंधरा पर्सेंटने जरी आपल्याला रिटर्न आलं तरी आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकतो की तीस वर्षानंतर याची मॅच्युरिटी झालेली आहे एक करोड पंधरा लाख सत्याऐंशी हजार रुपये आणि चाळीस वर्षानंतर याची मॅच्युरिटी झालेली आहे चार करोड सोळा लाख रुपये. आणि पन्नास वर्षाचा आपण घेतलं नाही, नाहीतर त्याच्यामध्ये खूप मोठी अशी व्हॅल्यू करोडमध्ये आपल्याला हे दिसली असती. पण हे सुंदर असा हा जबरदस्त असा प्लॅन आहे. पंधरा पर्सेंट सी ए जी आरने आपण कॅल्क्युलेट करून सुद्धा तीस वर्षानंतर एक करोड पंधरा लाख सत्याऐंशी हजार रुपये आपल्याला याच्यामध्ये मॅच्युरिटी अमाऊंट मिळणार आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हे जे व्हॅल्यू आहे तर हे आपण कधी विड्रॉल करू शकतो? तर हे आपण कधीही पाच वर्ष याचा लॉकिंग पिरियड आहे, पाच वर्षानंतर आपण जेवढे लागले तेवढे जे विड्रॉल करू शकतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये कसं आहे की याच्यामध्ये जर सुम-, समजा तुम्हाला बारा वर्षाचा आपला टर्म आहे तर बारा वर्ष आपण जे आहे पार्ट पेमेंट विड्रॉल करून सुद्धा त्याच्यामध्ये भरू शकतो. फॉर एक्झाम्पल पाच वर्ष तुमचे झाले, ब्याऐंशी हजार रुपये आपल्याला भरायचे आहे, तर ब्याऐंशी हजार रुपये विड्रॉल करून सहाव्या वर्षाचा प्रीमियम भरू शकतो, ब्याऐंशी हजार विड्रॉल करून सातव्या वर्षाचा प्रीमियम भरू शकतो. अशा पद्धतीने आपण बारा वर्ष हे प्रीमियम भरू शकतो. आणि याच्यामध्ये काय आहे की त्याच्यामध्ये फक्त जो मॅच्युरिटी अमाऊंटमध्ये थोडासा डिफरन्स येईल, अदरवाईज बाकी सगळे टर्म तुम्हाला लागू राहतील. याच्यामध्ये एक करोड रुपये आजच्या क्षणी ज्या दिवशी आपण ही पॉलिसी इश्यू केली त्याच्या नेक्स्ट डे पासून हे जे पॉलिसी हे आपल्या या ठिकाणी चालू होणार आहे. आणि त्याच्यामुळे कसं आहे की एकदम जबरदस्त असं आपल्या फॅमिली सिक्युअर्ड आपण करू शकतो, सगळ्या गोष्टी आपण से-, सिक्युअर्ड करू शकतो. आता जे एकतीस वर्षाच्या वयासाठी आपण प्लॅन पाहिला तर जवळजवळ चार लाखामध्ये आपल्याला एवढी मोठी मॅच्युरिटी अमाऊंट सोबत लाईफ सिक्युअर्ड, ॲक्सिडेंटल डेथ असं एक करोड नव्वद लाख रुपये असं मोठ्या प्रमाणात जो आहे या ठिकाणी होऊ शकतं. तर जबरदस्त असा हा टाटाचा प्लॅन आहे, याचा सगळ्यांनी बेनिफिट घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. की माझाच एक मित्र तो याच्यामध्ये जो आहे इन्शुरन्स ॲडवायझर आहे, तर मी एक नंबर तुम्हाला स्क्रीनवर देत आहे, तर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा या स्कीमचा फायदा घेऊ शकता. धन्यवाद. आणि टाटा म्हणजे ट्रस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिंदास याचा पॉझिटिव्ह विचार करावा.